ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. राज्यातल्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत महायुतीला दैदिप्यमान यश मिळालं असून यापुढेही महापालिका निवडणुकीत असंच यश मिळेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त करत मतदारांचे आभार मानले आहेत. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. महायुती विकासाचा अजेंडा घेऊन या निवडणुकीला सामोरी गेली होती आणि म्हणूनच गेल्या तीन वर्षात केलेल्या विकास कामांची ही पोचपावती आहे असं शिंदे म्हणाले. या निवडणुकीत भाजपनं सेंच्युरी तर शिवसेनेनं हाफ सेंच्युरी मारली आहे. शिवसेनेनं कमी जागा लढवूनही त्या तुलनेत जास्त जागा जिंकल्या. त्यामुळे शिवसेना फक्त मुंबई आणि ठाण्यापुरती मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचली आहे आणि खरी शिवसेना कोणाची हे या निकालानं सिद्ध केलं असं शिंदे म्हणाले. तसंच कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि राहील हे देखील या निवडणुकीतून सिद्ध झाल्याचं शिंदे म्हणाले. एकट्या शिवसेनेला जितक्या जागांवर यश मिळालं आहे त्यापेक्षा कमी जागांवर महाविकास आघाडीच्या जागा निवडून आल्या आहेत असा टोलाही त्यांनी लगावला.
असे यश या मिळा विधान आपल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळालं. असंच यश येणाऱ्या पुढच्या महापालिका निवडणुकांमध्ये देखील महायुतीला मिळेल अशा प्रकारचे एक संकेत या निवडणुकीमध्ये मिळालेला आहे. मी या निवडणुकीमध्ये पाहिलं की भारतीय जनता पक्षाने सेंचुरी मारली आहे आणि शिवसेनेने हाफ सेंचुरी क्रॉस केलेली आहे आणि शिवसेनेचा स्ट्राईक रेट देखील अतिशय चांगला आहे. कमी जागा लढवून जास्तीच्या जागा या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या आणि नगरसेवक पदाच्या जिंकलेल्या आहेत आणि त्याबरोबर महाविकास आघाडी च्या एकूण सगळ्या जागांची बेरीज धरली तरीसुद्धा ती शिवसेनेच्या बेरजेपेक्षा कमी आहे. काही लोक म्हणत होते की शिवसेना फक्त ठाण्यापुरती मर्यादित आहे, तर शिवसेना आता ठाण्यापुरती मर्यादित राहिली नाही, तर शिवसेना घराघरामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत पोहोचलेली आहे, हे या निकालावरून आता स्पष्ट झालेलं आहे. आणि जे लोक या निवडणुकीमध्ये घरी बसले होते, जे निवड ज्या लोकांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं होतं त्या लोकांनी आणि मतदारांनी जे घरी बसले त्यांना घरी बसवलं, हे देखील या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेलं आहे. गेल्या अडीच साडेतीन वर्ष जे काम केलं, मी मुख्यमंत्री असताना जे काम केलं, देवेंद्रजी आता आमची टीम जी काम करते आहे, या सर्व कामाची पोचपावती या निवडणुकांमध्ये नक्कीच पाहायला मिळाली. शेवटी लोक कामाला पसंती देत असतात आणि विकासाला पसंती देत असतात. आमचा अजेंडा विकास आहे.